आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा सव्वीसावा वर्धापन दिन साजरा. महापालिका वर्धापन दिनानिमित्त सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलमध्ये घेण्यात आले कर्मचाऱ्यांचे आरोग्य तपासणी शिबिर. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा सव्वीसावा वर्धापन दिनानिमित्त आज सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटल येथे महापालिकेचे आणि कॅन्सर हॉस्पिटल यांच्या वतीने महापालिकेमधील महिला सफाई कर्मचारी यांची कॅन्सरबाबत विविध आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या आधीच्या शिबिरामध्ये त्यांनी C B C, L F T, मधुमेह अशा प्रकारच्या विविध तपासण्या करत होते. यावेळी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल येथे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांनी डॉक्टर गोसावी यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी सांगितले की आता आपण महिला कर्मचाऱ्यांच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या तपासण्या करूया. यासाठी आज महापालिकेच्या महिला कर्म महिला सफाई कर्मचारी यांचे ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर तसेच पुरुषामध्ये ओरल कॅन्सर, तोंडाचा आणि घसा कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित केले होते. यावेळी सर्व महिला कर्मचारी यांची तपासणी झाली. तसेच या वर्धापन दिनानिमित्त महापालिकेमध्ये असणाऱ्या किमान चार हजार पाचशे कर्मचारी आणि अधिकारी यांची देखील वीसच्या ग्रुप वाईज तपासणी करणार असल्याची माहिती यावेळी आयुक्त सुनील पवार यांनी दिली आहे. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, परमशेट्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर विनोद परमशेट्टी, सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर गोसावी आणि मिसेस गोसावी यांच्यासह महिला कर्मचारी उपस्थित होत्या.
आपण पाहिलं तर आमचे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये रक्ताची तपासणी, लिपिड प्रोफाईल इथपर्यंत आपलं मर्यादित होतं. आणि लिपिड प्रोफाईल आणि इतर यातून जे आपल्याला शुगर, बी पी किंवा हे जे कॉमन आजार आहेत, कॉमन आजार सगळ्यांनाच आहेत आणि आता ते आपण अभिमानानं असं म्हणणार नाही मी, पण लोक लगेच सांगतात की प्रत्येकजण आपल्याला भेटलं की आपण जसं एकमेकाला जेवलं का म्हणतात तसं ते आपण आता सुरूच असते, तुम्हाला शुगर आहे का, बीपी आहे का, आणि जवळपास सगळ्या लोकांना ते आहेच आणि त्याच्यावर उपचार पण आहेत, लोक हे पण होतात, प्रत्येकजण बीपीची गोळी आहे. शंभरातली माझ्या माहितीनुसार जवळपास ऐंशी टक्के लोकांना या दोन्ही आजारापैकी एक आहे, हार्ट अटॅक आहे. पण परत एक मी असा विचार केला की माझ्या महापालिकेतले जे माझे अधिकारी, कर्मचारी आणि सहकारी आहेत, विशेषतः क्लास
दरवर्षी आपल्या महानगरपालिकेचा वर्धापन दिन आपण साजरा करतो आणि मेडिकल तपासण्या होतात. पण ह्या वेळेला एक असा चांगला निर्णय माननीय आयुक्त साहेबांनी घेतला की दरवेळेला तेच ते सगळं ब्लड टेस्ट करा हे करण्यापेक्षा ज्या महिला करत नाहीत, तर तुम्ही किती जण किती वेळा इकडे येतात तर अजिबात येत नाही कोण, आणि त्यामुळं आजार कळत नाही आणि आजार परत पुढं गेला की मग सगळ्याच गोष्टी अवघड होतात. मग एकंदरीत सगळ्याच महिलांचं एक स्क्रीनिंग कॅन्सरच्या दृष्टिकोनातनं स्क्रीनिंग टेस्ट करावी असा एक विचार समोर आल्यानंतर.